ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गणेशोत्सवानिमित्त माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शिवाजीनगर पोस्ट गव्हाण या निवासस्थानी 5 दिवसांच्या श्री गणेशाचे आगमन झाले आहे. त्या अनुषंगाने सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी श्री सत्यनारायण महापूजेचे व सायंकाळी 6 ते रात्री 9 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त समस्त भाविक नागरिकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर व कुटुंबियांनी केले आहे.
नक्कीच अशी गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या दृष्टीनं गणेश पूजन आणि गणपती बाप्पाचं आगमन, त्याची पूजा, त्याचं विसर्जन या सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टी ह्या अतिशय मोठ्या भक्तिभावानं मला वाटते सर्वात जास्त चांगल्या रीतीने केल्या जातात. तसं तर फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारत देशात आणि देशाच्या बाहेरसुद्धा गणपती उत्सव हा साजरा केला जातो. पण महाराष्ट्रामध्ये एक लाखो गणपती पूजन हे केलं जातं. मुंबई असेल, पुणे असेल, प्रत्येक गावागावात असेल केलं जातं. आणि आमच्याकडं आता माझं मूळ गाव जन्मठिकाण नावाखाडी, तिथे गणेश पूजन आम्ही करतो. त्याच्यानंतर मी शाळेत शिकत असताना, इयत्ता 7th 7वीत शाळेत असताना त्यावेळा मी तिथे शिफ्ट झालो. मी 7वीत शिकत असताना तेव्हापासून मग नंतर तिथला गणपती आणि इथला गणपती दोन्ही ठिकाणी आम्ही हे गणपती मांडत असतो, गणपती उत्सव साजरा करत असतो. राहायला भले आम्ही पनवेलला असतो तर देखील पनवेलपेक्षाही मूळ गाव आपले जन्मठिकाणी जे आहेत ना, तर ह्यांचं आपल्याला जे आहे ना ते ओढ जास्त असते. त्याच्यामुळं त्याचबरोबरीनं माझे आईवडील भक्तिभावानं पूजा करत असत आणि तशाच रीतीनं इथं सुद्धा गेल्या वर्षी आम्ही राम मंदिराचं प्रतिकृती केली होती. यावर्षी केदारनाथ त्या देवळाची आणि परिसराची प्रतिकृती करण्यात आली. एकंदरीत असं आहे की भक्तिभावानं देवाची आपण पूजा केली, त्याचं स्मरण केलं, केदारनाथाचं असू द्या, रामाचं असू द्या, शंकराचं असू द्या, कृष्णाचं असू द्या, पण ह्या सगळ्याच्या भक्तिभावानं पूजा केली तर आपल्याला मनाला शांती मिळते आणि मग आपला धंदा, उद्योग, नोकरी यामध्ये आपली प्रगती होत असते. आणि तशा दृष्टीनं आमच्या घरामध्ये आईवडिलांच्या परंपरेपासून ही देवस्थानाला आम्ही जास्त महत्त्व देत असतो. आणि म्हणूनच आता समोर तुम्हाला राधाकृष्ण मंदिर दिसेल, याबद्दल आणखीन गणपतीचं आणि शंकराचं मंदिर दिसेल. तर ही आमच्या घरात फॅमिलीमधली गणपती आहेत. आपलं पुन्हा खंडोबारायाचं सुद्धा आम्ही जे कुलदैवत असलं आणि त्यांचंही मंदिर बांधलं आहे. देवालय बांधणं हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आणि परमपूज्य असं काम वाटतं. म्हणून गावोगावचे जिथे जिथे देवळवाले आमच्याकडे येतात तर कुणीही देऊळ बांधणारा माणूस रिक्त असतं, जात नसतं, ही सेवा करत असतो. आणि म्हणूनच यावर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही हे केदारनाथच्या मंदिराच्या देखाव्याच्या दृष्टीने नियोजन केलं आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलो आहे. आज सत्यनारायणाची पूजासुद्धा त्या निमित्ताने ठेवण्यात आलेली आहे. मला अतिशय आनंद होतो आहे की ह्या गणेश उत्सवामध्ये आम्ही सर्व ठाकूर फॅमिली एकत्र येऊन हे साजरं करत असतो.
सर, नागरिकांना गणेशोत्सवाच्या कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
नागरिकांनी एकंदरीत गोष्ट अशी आहे की आता जे सरकारसुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या सूचना करत आहे की गणपती विसर्जन करत असताना सुद्धा घाण होणार नाही याची आपण काळजी घ्यावी, कृत्रिम तलावात विसर्जन करावं, शेडूच्या मूर्ती कराव्यात. आणि ह्या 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 दृष्टीने सुद्धा असं आहे की कुठेही भांडण तंटा न करता, शोरशराबा जास्त न करता भक्तिभावानं गाणी म्हणावीत, त्याबद्दल वाद नाही, नाच गाणी पण करावीत, पण ते नाच गाणी करत असताना सुद्धा एक शिस्त बिघडली जाणार नाही त्याचं पालन करावं आणि उगाच निष्कारण धागणदिगा होणार नाही याची काळजी घ्यावं आणि अतिशय उत्साहानं देवाचं पूजन करून आपण त्यात सहभागी व्हावं.